आदिवासी कातकरी समाजाची परिस्थिती विदारक होत असल्याचा आरोप करत श्रमजीवी संघटनेने बुधवारी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मकलेक्षणातून आत्मनिर्धार मौन पाळून आंदोलनास सुरुवात केली. संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी पूर्ण दिवस उपाशी राहून आत्मकलेक्षण केलं. या आंदोलनात शेकडो कातकरी आणि संघटनेचे कार्यकर्ते कोर्ट नाका भागात जमले आहेत. गुरुवारी ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील कातकरी ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार असल्याची माहिती श्रमजीवी संघटनेने दिली. मुंबईपासून काही किलोमीटर अंतरावर राहणाऱ्या कातकऱ्यांच्या श्रमाचा अमानुष बाजार सुरू आहे. दारिद्र्य, अन्याय आणि प्रशासनाच्या दीर्घकालीन अंमलबजावणीतील दिरंगाईमुळे कातकरी खुलेआम उद्ध्वस्तीच्या मार्गावर उभा असल्याचा आरोप श्रमजीवी संघटनेने केला असून त्यांनी बुधवारी आणि गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आत्मकलेक्षणातून आत्मनिर्धार आंदोलन पुकारले आहे. निरक्षरता आणि दारिद्र्यामुळे अल्पवयीन मुलींची खरेदी विक्री, कर्जबाजारीपणामुळे वाढलेली वेठबिगारी, स्थलांतरामुळे अर्ध्यावर राहिलेले शिक्षण आणि बाल मृत्यूंच्या वाढत्या घटना या सर्वांनी कातकरी समाजाचे जीवन अंधकारणात लोटले गेल्याचे श्रमजीवी संघटनेचे म्हणणे आहे. या आंदोलनात श्रमजीवी संघटनेचे संस्थापक विवेक पंडित आणि संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा हे देखील सहभागी झाले होते. अन्यायकारक आणि मानवी संवेदनांना चिरडून टाकणाऱ्या आजच्या विदारक परिस्थितीकडे शासन आणि समाजाचे लक्ष वेधण्यासाठी श्रमजीवी संघटनेचा ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मकलेक्षणातून आत्मनिर्धार सुरू असताना संघटनेच्या प्रत्येक गावपाड्यात प्रौढ सभासद दिवसभर उपाशी राहून आत्मकलेक्षण करून सायंकाळी प्रत्येक गावागावात, पाड्यापाड्यात, आपल्या दारादारात नव्या आत्मनिर्धाराचा प्रतिकात्मक दिवे लावले. गुरुवारी ठाणे आणि पालघर जिल्ह्यातून आदिवासी बांधव जिल्हाधिकारी कार्यालयावर वस्तीच्या तयारीत आहेत. भाजपचे आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे यांनी बुधवारी आंदोलनाची भेट घेतली, तसेच त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.